अवकाळी पावसामुळे झालेले खड्डे बुजवले. ॲड. संकेत भासे यांच्या पुढाकाराने शिवसैनिकांची तत्पर कारवाई. शहरातील महत्त्वाच्या श्रीराम पुलावर नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठे खड्डे निर्माण झाले होते. या खड्ड्यांमुळे नागरिकांना वाहतुकीसाठी मोठा त्रास सहन करावा लागत होता, तसेच अपघातांचा धोका वाढला होता. ही गंभीर परिस्थिती लक्षात घेत कर्जत नगर परिषदेचे नगरसेवक ॲड. संकेत भासे यांनी तातडीने पुढाकार घेत पुलावरील खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्वरित प्रतिसाद देत खड्डे बुजवण्याचे काम पूर्ण केले. या प्रसंगी अनेक शिवसैनिक उपस्थित होते आणि त्यांनी ही सेवा कार्यभावनेतून पार पाडली. स्थानिक नागरिकांनी ॲड. संकेत भासे यांचे आभार मानत हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे सांगितले. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.